Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बऱ्याच दिवसानंतर पावसाच्या विश्रांतीनंतर आज दोन दिवस जरा उघडले, तर आता शेतकरी लगबगीनं आपली पेरणी सोयाबीनची असेल किंवा भुईमुग घेवडा कडधान्य असेल, बऱ्यापैकी आता पेरणीला ह्या माळा रानाला पेरायला सुरुवात झालेली. अजून काळ्या जमिनीमध्ये अजून म्हणावी एवढी अशी घात नाही आणि वल जास्त असल्या कारणानं तिकडं अजून काय दोन दिवस तीन दिवस काय घात येणार नाही. अजून वावरं तयार करून पेरायच्यात आपल्याला. तर आज आपण बघतोय कशा पद्धतीनं जी जी तयार पहिली वावरं होती ती वावरं आज पेराय शेतकऱ्यांनी सुरुवात केली. तर आत्ता आज आपण अशा चांगल्या एक नामांकित जातीवंत आणि बावधनचा बेंदूर येतोय, तर आपल्याला वेळ भेटेल असेल नेहमीप्रमाणे आपण आज एक नवीन आणि छान अशी सुंदर मुलाखत मालकांच्याकडून घेणार आहे. तर ते आपल्या सोबत आहेत, ते बोलतील थोडेसे. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आता काय पेरलं आपण?
सोयाबीन.
सोयाबीन. आता वावराला खालच्या घाती नाहीत, तर ही जरा तांबाटा वावर आहेत त्यामुळं
नाही, खाली काळवटीत घात नाही. हे माल आता पाऊस कमी असल्यामुळं घात आलेली आहे, पण खाली काळवटीत काल बघितलं घात नाही.
हम्म. हां बरं, आता ही आपला नवीन खरेदी झालेली अलीकडची, आता नेहमीच आपला पहिला बैल हा.
अलीकडची. हा, खालचा.
तर कशी काय पारख कुठनं आणला त्या संदर्भात जरा सांगा.
नाही, पलीकडचा बैल घरचाच आहे, घरच्याच गायचा आहे.
बर. हां,
अं, त्या गायनं आतापर्यंत नऊ येतं दिली.
होय.
हां, घरच्याच गायचा तोही. आणि अलीकडचा आत्ता यंदा यात्रेत पुण्याहून आणला.
आता खरेदी आपली नवीन.
हां, खरेदी झाली ती यंदा.
बर.
पण ती खरेदी झाली, पण ती खांद्याला खांद मिळून आला ना दोन्हीचा, नाही तर घरचा बैल कोणाला संभवूनच घेत नव्हता.
हो, तो बैल मोठ्या बळाचा आहे आणि घरचा बी आपला इथला निभावले असल्यामुळं चांगला चालतोय.
हा हा, दावणीवलाच आहे ना, त्यामुळे तो बैल कोणाला निभवून घेत नव्हता पहिला.
हा हा.
पण आता ह्या बैलापासून बैल खांद्याला खांदच लावलाय बैलाने.
हम्म.
चालाय बी काय अंगावर ओढत नाही काय नाही, आता शेजव आलाय आता.
हम्म. बरं, आता त्या दिवशी सांगितलं तुम्ही जरा मार्क काय बैल, त्या संदर्भात जरा अशी किस्सा काढलेला तो सांगा जरा.
अं, बैल आणल्या आणल्या पहिल्यांदा यात्रेत यात्रेत बैलानं जरा म्हणजे वडिलांना शिंगान दाबलं पहिल्यांदा.
हा हा बर, पहिल्या नवीन असल्यामुळे जाऊन येऊ.
हा, नवीन असल्यामुळं म्हणलं असेल, पण परत बारका बंधुराजे त्याला बी त्यानं तसंच केलं पाणी पाजताना.
बर बर.
आणि तिसऱ्या वारी माझ्या बाबतीत असा किस्सा झाला, मी पाण्याची बादली ठेवली, काढली आणि खाया टाकाय गेल्यावर त्यानं डायरेक्टच शिंग घातलं.
हा बर, मग लागलं तुम्हाला कसं काय?
नाही, शिंग लागलं नाही, मी ह्या घरच्या बैलामुळं दाबला ना लगेच बैल, घरचा बैल शेजव असल्यामुळं, ते बैल शेजारी असल्यामुळं आवाज टाकल्यामुळे बैल मागं सरला.
हा हा.
पण प्रत्येक बारी जर बादली काढायची म्हणलं तर तो अंगावर येतोयच.
बरं, मग आता त्याला हातावर कसा आणायचा, काय कशी पद्धत आता काय?
आता ही हाकूनच घेणार त्याला असा जण.
थोडा थोडा म्हणजे आपली इथल्या रानची हाकणी पडली.
रानची म्हणजे आपलं रान आणि काय रानात फरक असतो. काळवट रान कसं निभार लागतं, आता ही रान माळाचं रान कसं पोकळ असतं, पण खालच्या रानात गेलं की बैल दिवसभर घायला आला की मनान जाग्या होईल ना तो बैल मारायचाच बंद होईल रोज हाकला की.
हम्म. पोकळे हा मारायचा बी बंद होईल.
आता पेरणीत नाही तरी आता पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी शांत आलाय तसा, आणल्यापासून लय शांत आलाय.
हम्म. आणल्यापासून आता दोन तीन महिने झाले यात्रेला.
हा यात्रेला होऊन गेलं पण तो आता शांत आलाय तसा, आणि कामाला बी चांगला चालतोय ना.
हम्म, मोठं माप आहे नाही.
हा हाडाला मोठं आहे त्यामुळं चांगलं आहे ना पायाला ह्याला.
बरं, आता बैलाची पारख करताना आता हे बैल तुम्ही वडिलांना घेऊन जाऊन आणला का तुम्ही स्वतः गेला, कशा पद्धतीने?
आमचा बारका बंधुराज गेलता, त्याची पारखी, आणि वडिलांना फक्त फोटो दावलेले.
बर. होय. बरं, आता नेहमीच तुमच्या वडिलांच्या काळात घरचीच बैल तयार आतापर्यंत केली, पण आता ह्यो बैल आपला मला वाटतं पहिलाच असेल विकतचा का आणि गे- पहिलं घेतला?
घरची घरचीच होती सगळी घरचीच होती. ह्याच्या मागे झाली की, पण ह्या घरच्या बैलाला जोडच लागला नाही ना कुठलाच बैल आतापर्यंत, त्याच्या आत्ता ह्यो लागला या त्याच्या, पण पहिला जोड लागला नाही.
हा. हा. बर.
पहिली बैल गेली पण त्याच्या जोड लागला नाही घरच्या बैलाला, त्यामुळे आत्ता ह्यो जोड लागलाय घरच्या बैलाला.
हा. हा. बर. आता पारख करताना कशा पद्धतीने केली पाहिजे ते थोडं सांग.
बैलाचं हाड, तोंड, शेपूट, परत दात बघितलं पाहिजे त्याचं, त्याच्यानुसार पारख झाली ती.
हम्म. हम्म.
पण आणि अंगाला मोठा असल्यामुळे जरा पसंतीत बी आला ना बैल.
आणि आपल्या बावधनच्या भागाला मोठीच बैल लागतात कामाला संकटास.
आपल्या भागाला म्हणजे मोठी बैल लागतात कामाला, संकट काम असल्यामुळे ते बैल काम करते चांगलं.
हम्म. आता साधारण ह्या वर्षी पावसाचा अंदाज फसलाय, म्हणजे बऱ्याच पेरण्या राहिल्यात, तर काय काय सांगाल आता म्हणजे ह्या पावसा?
फसलं फसलं राहिल्या त्या पेरण्या राहिल्या. आता पेरण्या म्हणजे आता कसं झालं, मे महिन्यात का पाऊस पडला फक्त, पण वळू असा जास्त प्रमाण नाही ना, पण यंदा त्याचं जास्त प्रमाण झाल्यामुळे पेरणीला घातच नाही.
हा. हा.
आणि आता कालपासनं एकदम आता कसं झालं, कालपासनं
एकदम आले.
हा.
जरा उघडीप झाली
हो, एकदम
हा.
जून मधली, त्यामुळे आता कमी पडले, पाऊस कमी होत आला की असं पेरणी माळाला होतच राहणार.
आले ना.
हा.
फक्त काळवडीला अजून काय घात नाही एवढी मनावाशी, फक्त माळाला घात आता आहे.
नाही.
बरं, तुमचं नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
माझं नाव अशोक साहेबराव कचरे, मोबाईल नंबर सत्तर सहासष्ट एकोणतीस चोवीस सतरा.
नमस्कार बाबा, नाव सांगा तुमचं.
हा, नमस्कार. नऊ चंद्रकांत कृष्णा तरटे.
बरं, आता तुमचं वय साधारण पाहता बरंच असणार आहे तुमचं,
आ, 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 माझं वय वय आता बहात्तर आहे.
बहात्तर वय.
हं.
तर त्या बहात्तर वर्षामध्ये आतापर्यंत असं पावसाचं कधी वातावरण झालं का की बाबा मे मध्ये पाऊस पडला ह्या महिन्यात पेरण्या ह्या वर्षी लांबल्यात जून जुलै.
नाही नाही नाही, कधी कधीच नाही. अ, नाही, जून जुलै. हा.
मग आता हे कसं काय वातावरण बदलले त्याबद्दल काय सांगाल?
अ, वातावरण म्हणजे ही कमी दाबाचा पट्टा असल्यामुळं असं झालं.
होय.
हो.
बरं, आता तुम्ही बी तुमच्याकडे काय बैल होऊन गेली, काय बैल पाळली कधी का नाही?
नाही नाही पाळली.
बैलाबद्दल काय सांगाल? गावाला तुमच्या पहिल्यापासून बैल पाळली जातात
न पहिल्यापासून बैल न चांगली.
बावधन गावाला.
हा, बा बावधन गावात. आणि आणि मुख्य म्हणजे बगाड हा खेळ आहे मोठा.
अं, मोठा.
तर त्यामुळं बैल चांगले असतात.
बरं, तुम्हाला एखादा गावातला एखादा चांगला बैल आवडणारा किंवा प्रसिद्ध बैल एखादा सांगा आम्हाला, असा होऊन गेलेला.
हो, होऊन गेलेलं म्हणजे आपलं काळा काळा बैल काय काय त्याचं नाव?
अं, सोमजाई देवस्थानचा हिरा असेल तो पत्रा बैल किंवा हिरा बैल.
हा हिरा हिरा हा
अं, त्या बैलाचं बी म्हणजे मोठी कीर्ती आहे ह्या गावात.
कीर्ती आहे. हा,
बरं. अजून काय सांगाल तुम्ही, काय व्यवसाय करता किंवा आता काय केलं आता?
मी नव शेती करतो.
शेती, तरकारी स्पेशलिस्ट आहे आम्हाला असं.
अ, अन्न अन्न भाजीपाला ही सगळं असते आपली, भेंडी भेंडी सगळं.
हो, टॉपचे तुम्ही मार्केटला जाता. अं, भाजीपाला पिकवण्यात तुमचा नंबर आहे, त्याबद्दल काय सांगा, कशा पद्धतीने तुम्ही ते करता?
अ, अ, हे म- अन्न औषधं मारतोय भाज्यावणी म्हणा, खतं म्हणा सगळी.
होय, हा, म्हणजे कशी कायमच भाजी असते तुमच्या बारा महिने?
हा हो, भेंडी म्हणा, वांगी सगळं असतं.
बर. ही जी पाऊस पडलाय, आ- आ- अवकाळी पाऊस जास्त प्रमाणात मे मध्ये पडला, आतापर्यंत इतिहासात असं कधी झालं नाही किंवा शंभर वर्षात असं झालं नाही.
कधी कधीच नाही.
तर ह्या बाबांनी बी सांगितलं, तुम्ही बी सांगताय, तर हा अनुभव काय सांगाल तुम्ही, की कसं काय ही मे मध्ये पाऊस एवढा कधी पण लागला नव्हता. आता पेरण्या ह्या वर्षी सर्व लेट होणार आहेत.
हो, लेटच.
आताशी कुठंतरी माणसं अं, पेरायला लागलेत, अजून घाती नाहीत म्हणावं एवढे. त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
हो, आता घाती नाहीत म्हणल्यावर काय करणार?
पाऊस पडून गेलाय अचानक.
हो, पाऊस पडून गेला की.
अं, बैलाची खोड, एखादा मार्का किंवा एखादा लातरा एखाद्याला सवय असते, ती बैलाची प- कशी म्हणजे ओळख कशी करायची की बाबा हा बैल असा करू शकतो?
बर बर. काय लाद देत असला तर गोंजारणी गोंजारणी त्याला व्यवस्थित सांभाळून घेतला तर तो नाही लाद देणार.
गोंजारणी. आता त्यांना सांगितले हो बैल आणला तर दोन तीन वेळा मारले त्या बैलानं घरी, तर आता त्याला हाताव कशा पद्धतीने तुमच्या काळात आणला असता?
हो, त्याला गुंजरून आणायचा तरच येणार.
मग त्याच्यावर माया लावायची थोडक्यात.
हा, खाया घातलं पाहिजे, गोंजारलं पाहिजे.
बरं, आता ही दोन्ही बैल एक घरचा आहे त्यांचा, एक हा नवीन आणलाय.
हा, हो,
आता आपल्या रानची त्याला काय एवढी माहिती नाही, तर बैल हा ट्रेन व्हायला किती दिवस लागतील आपल्या इकडचा?
नाही माहित. सहा महिने लागतात.
सहा महिने. आता तो म्हणावा एवढा चारा खात नाही आपल्या इकडं, नवीन जागेवर लगेच खाणार नाही.
नाही खात.
पण आता ह्यो कुठल्या जातीचा येतो बैल?
मला मला कधी घ्यायची तुझी.
खिलारमध्ये हा, दिशी झालं.
धनगरी खिलारमध्ये. आणि हा आपला हा देशी आपला घरचा.
हा,
बरं, आता ही सोयाबीनची पेरणी आता कडधान्य केलं जातं, तर ही ह्या वर्षीची पेरणी उशिरा होणार आहे का लवकर होणार आहे का नेहमीप्रमाणेच टायमिंग आहे?
हो. नाही, नेहमीप्रमाणेच टायमिंग.
म्हणजे जरी पाऊस मे मध्ये पडला असला तरी काय हरकत नाही बेंद्रालाच, म्हणजे बेंदूर होतपर्यंत पेरणी चालणार.
पेरणी बेंद्रालाच. हा, ती चालणारच.
आता ह्याच्या मागं बी होत होतं असं की बेंदूर झाल्यावर काय काळात पेरलेलं आहे.
हो, बेंदूर झाल्यावर काय वेळाला पेरणी.
तर मिरगाची पेरणी पहिली सरस ठरायची, पहिली जुनी आपल्या तुमच्या वडिलांच्या वेळेस किंवा आमच्या आजोबांच्या काळात.
हो हो, हाय आहे. मिरगाची पेरणी सरसच ठरायची, पण आता मिरगाची पेरणी यंदा होईल.
हा, म्हणजे मिरग निघालाय.
निम्या मिरगात तरी होणार.
होय.
हा.
बर, बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
आणि.
बैल गेलेला जिथं पळायला पाहिजे.
अशा बघा, जराशी ही भृंगाट आले, डोंगराकडून जराशी पाऊस दिसतोय. आता ह्या रासण्या झाल्या पाहिजेत.